नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
रेंदाळ गावचे सरपंच सुप्रिया पाटील यांनी केले आरोप खोटे. उपसरपंच अभिषेक पाटील. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील लोकनियुक्त सरपंच यांनी लेखी दिलेल्या मतानुसार समाज माध्यमातून प्रसिद्ध केलेल्या निवेदनावरून जे काही आरोप केले आहेत ते सर्व खोटे असून अमान्य आहेत, असे उपसरपंच अभिषेक पाटील यांनी गट विकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले येथे सुनावणीवेळी लेखी मत व्यक्त केले आहे. उपसरपंच अभिषेक पाटील यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, ग्रामपंचायत सभागृहात विकास कामाच्या चर्चा होत असतात. कोणत्याही विषयावर सर्व सदस्यांमध्ये संगनमताने चर्चा होते. अधिकृत प्रक्रिया पूर्ण करून कायदेशीर कामात मंजुरी दिली जाते. सभागृहामध्ये तात्विक विचार मतभेद होत असतात. कोणत्याही विकास कामाला कधीही अडथळा निर्माण केलेला नाही. 4 ऑगस्ट 2025 रोजी गावातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीच्या समर्थनार्थ निघालेल्या रॅलीनंतर ग्रामपंचायत कार्यालयासमोर घृणास्पद चित्रीकरण केलेले नाही. अशा सर्व सामाजिक कार्यक्रमाअंतर्गत माझ्याकडून घृणास्पद असे चित्रीकरण केलेले नसताना माझ्यावर केलेले घृणास्पद चित्रीकरणाचे आरोप हे अतिशय चुकीचे आहेत. सरपंच यांनी जनतेला विकासकामाबद्दल दिलेल्या आश्वासनाची कार्यपूर्तता त्यांना न करता आलेल्या राजकीय आकसापोटी व जनमानसातील प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने वैफल्यग्रस्त मानसिकतेतून त्यांनी आरोप केले आहेत, अशा प्रकारे उपसरपंचांनी मत व्यक्त केले आहे. ग्रामपंचायतीचे कामकाज पारदर्शी व्हावे यासाठी सभेचे कामकाज थेट प्रक्षेपणाने नागरिकांच्या दाखवण्यासाठी कामकाज केले आहे. आमच्या कार्यकाळात आजपर्यंत गावामध्ये 4 ते 5 ग्रामविकास अधिकारी यांनी सेवेची संधी मिळाली असून प्रत्येक अधिकाऱ्यांना गावची व माझ्या कामकाजाची पद्धत माहिती आहे. तसेच पदाधिकारी सोडून त्यांच्यामध्ये व आमच्यामध्ये एक बहिणीचे नाते असून अशी वल्गना करणे चुकीचे आहे.
गेल्या 2 दिवसापासून प्रसार माध्यमातून व सामाजिक माध्यमातून लोकनियुक्त सरपंच यांनी जे काय आरोप केलेले आहेत ते निराधार व मला अमान्य आहेत.
या प्रकरणात वरिष्ठ विचारवंत प्रशासन सदर प्रक्रियेमध्ये योग्य रीतीने न्याय देऊन याची खात्री आहे, असे उपसरपंच अभिषेक भाऊसो पाटील यांनी निवेदनामार्फत व्यक्त केले आहे.
खऱ्या अर्थानं रॅलीमध्ये जो काही घृणास्पद छायाचित्रीकरण केलंय असं त्यांचं जे मत आहे ते पूर्णपणे निराधार आहे व मला अमान्य आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी लेखी मतानुसार जे काही निवेदन दिले त्या निवेदनामध्ये गावच्या विकास कामांना खीळ करणे किंवा विकास कामामध्ये अडथळा करणे अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मतमतांतरे व्यक्त केले. पण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राजकीय आकसापोटी व द्वेषापोटी, कारण जनतेला दिलेल्या कार्यकृतीची पूर्तता न झाल्याने राजकीय द्वेषापोटी आरोप वैफल्यग्रस्त मानसिकतेतून त्यांनी केलेले आहेत. ग्रामपंचायतमध्ये आणि सभागृहामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी वैचारिक व तात्विक मतभेद असतात, परंतु ग्रामपंचायतच्या बाहेर खऱ्या अर्थानं पदाधिकारी सोडून त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये त्या ठिकाणी बहिणीचं नातं आहे, पण अशा पद्धतीचं नातं असणारे सुद्धा व्यक्ती अशा पद्धतीचं कृत्य करते याचा आम्हाला खेद वाटतो आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व आरोप आम्ही या ठिकाणी फेटाळून लावतो.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.